नमस्कार, मी anuradha tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. एक सात आठ महिन्यापूर्वी ना मुंबईला जायची वेळ आली बरं का, आणि तिथे गेल्यानंतर मला तिथलं काहीतरी छान खावंसं वाटलं. म्हणून माझी आम्ही सगळी कंपनी म्हणजे घरातली सगळी मंडळी तिथल्या एका रोड साईड हॉटेलमध्ये गेलो. तेव्हा त्या मेनू कार्डमध्ये की नाही मला ग्रीन सोया खीमा असं नाव दिसलं. म्हटलं चला घेऊन तर बघूयात. आणि खरं सांगते मंडळी, इतकं चविष्ट लागलं. बरं soya आहे त्यामुळे ते पौष्टिक पण आहे, त्याच्यात शिवाय पालक आहे, कोथिंबीर आहे. अहं सगळं सांगत नाही, नाहीतर मग तुम्हाला रेसिपीबद्दल उत्सुकता कशी वाटेल. तर असा हा प्रसिद्ध मुंबईचा road side green soya keema कसा करायचा ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात आणि झटपट करून चटक मटक असा हा ग्रीन soya करूयात. चला तर मग जाऊयात. आता आपण ग्रीन सोया खीमा करणार आहोत. त्याच्याकरता आपण ही कोथिंबीर घेतली, पालक होता घरात म्हणून एक पाच सहा पालकाची पानं, पुदिना आहे, दोन मिरच्या आहेत, लसूण आहे, आलं आहे आणि धने आहे. हे सगळ्या गोष्टी थोडंसं पाणी घालून आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. आता आपण एका भांड्यामध्ये पाणी उकळत ठेवलं. याला soya ग्रॅन्युअल्स म्हणतात, म्हणजे सोयाचे बारीक बारीक केलेले तुकडे असतात. ते खिम्याकरता म्हणा किंवा आपल्याला पराठा करायचा असेल तर त्याच्याकरता योग्य असतात. जे आपल्याला नगेट्स मिळतात की नाही, ते जरी आणले आणि मिक्सरमधनं असे बारीक करून घेतले तरी सुद्धा चालू शकतात. हे आता आपण अंदाजे दीड वाटी घेतलेले आहे. थोडंसं मीठ टाकूयात, दोन हिरव्या मिरचीचे तुकडे आणि त्याच्यात आपण soya ग्रॅन्युल्स घालून घेऊया. त्याच्यामुळे काय होईल की soya ग्रॅन्युल्स आहेत ते आपले चांगले शिजले जातील. त्याच्यात आणखीन पाणी, कारण soya ग्रॅन्युल्स असतात की नाही ते पाणी सगळं शोषून घेतात, त्यामुळे ह्याच्यात आपण आणखीन पाणी घालूया. पाणी शक्यतो गरम असेल तर चांगलं, म्हणजे आपला वेळ वाचतो. आता या soya ग्रॅन्युल्समध्येच आपण ना मटार घालणार आहोत. आज आता माझ्याकडे फ्रोझन मटार आहेत, ते फ्रोझन मटार मी याच्यामध्ये अंदाजे एक वाटी घालणार आहोत. आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घातले तरी चालू शकतात. ह्याच्यामुळे काय होईल की या soya बरोबरच मटारही आपले शिजले जातील. आता हे आपलं शिजतं, एक दोन तीन मिनिटं लागतील, तोपर्यंत आपण मसाला करून घेऊया. एक कढई घेतली, कढईमध्ये आपण एक दोन टेबलस्पून तेल घातलं. ह्या भाजीला म्हणजे सोया खिमाला तेल भरपूर लागतं. भरपूर म्हणजे आपण जर एक चमचा खात असू तर दोन चमचे, दोन चमचे खात असू तर तीन चमचे असं तेल लागतं. पण महिन्यातनं एखाद्या वेळेला अशी भाजी करावी आणि थोडंसं एखादा चमचा तेल जास्त घेतलं तरी चालतं, असं आपलं माझं मत आहे बरं का. त्याच्यात आपण आलं लसणाची पेस्ट एक चमचा घातली आहे. त्याला पेस्ट म्हणता येणार नाही, कारण मी नेहमी आलं लसूण अगदी बारीक करत नाही, थोडंसं जाडसर ठेवते, त्यामुळे आपल्या पदार्थांना चव चांगली येते.
आलं लसूण घातल्यानंतर तो कधीतरी लागण्याची शक्यता असते, त्यामुळे तो हलवत राहायला पाहिजे. साधारण असा गुलाबी सर व्हायला आला की मग आपण ह्याच्यामध्ये कांदा घालूया. साधारण एक दोन ते तीन मध्यम कांदे आपण ह्याच्यामध्ये घातले. कांद्याचा चांगला गुलाबी सर रंग होईस्तोवर आपण त्याला परतून घेऊया. आता आपला कांदा लालसर झालेला आहे, ह्याच्यात आपण आता टोमॅटो घालूया. अगदी एकच लाल टोमॅटो घेतलाय, तो चॉपरमधनं बारीक करून घेतलाय आणि तो आपण याच्यामध्ये घालून देऊया. मला तरी नेहमी वाटतं की आपण जुनं आणि नवं याचा मेळ घालत प्रत्येक पदार्थ करावा, म्हणजे नवीन पिढी पण खुश होते आणि जुनी पिढी पण खुश होते. तर असा पदार्थ केला तर हा पदार्थ सगळ्यांना आवडू शकतो. आता soya चंक्स आपण वापरले, त्याच्याऐवजी फ्लॉवर बारीक करून वापरावा. कधी अगदी बारीक बटाटा असतो की नाही, तो सुद्धा मॅश करून जर अशा ह्याच्यात घातला, अशा पद्धतीने भाजी करून, तरी सुद्धा त्याची भाजी छान होते आणि ती सगळ्यांना आवडते. त्यामुळे व्हरायटी करणं हे आपल्या हातात असतं आणि आपण ते करू शकतो. फक्त थोडंसं आपण त्याच्याकडे लक्ष दिलं की झालं का. आता हा असं परतून ठेवणे, हिरवी मिरचीची पेस्ट करून ठेवणे, हे तुम्ही सकाळी ऑफिसला जायच्या आधी किंवा आदल्या दिवशी जरी करून ठेवलं, शक्यतो जायच्या वेळेलाच करून जरी ठेवलं तरी आल्या आल्या फक्त फोडणी दिली की झालं काम. आता हा पहा, सगळा आपला उकडलेला जो हे होते की नाही soya ग्रॅन्युअल्स आणि मटार, हे सगळे आपले छान झालेले, त्यातलं पूर्ण पाणी काढून मी टाकले या चा चाळणीत घालून. आता ते आपण आपल्या या मसाल्यात म्हणजे कांदा टोमॅटोमध्ये घालणार आहोत. मसाल्यात आपले मटार आणि soya चंक्स चांगले परतून झालेले आहेत, उकडलेले आहेच आपण, त्यामुळे फक्त थोडेसे एकदा परतले म्हणजे आणखीन त्याची चव वाढते म्हणून परतून घ्यायचे. आता त्याच्यात हा जो आपला वाटलेला मसाला जो आहे तो आपण घालणार आहोत. त्याच्यात हिरवी मिरची आहेच आहे, त्यामुळे लाल तिखटाचं प्रमाण आपण कमी घालणार, कारण आपल्या खिम्याला हिरवा रंग यायला पाहिजे की नाही. हिरवा म्हणजे अगदी गडद हिरवा येतो वगैरे काही नाही, पण लाल पिवळा येत नाही, वेगळा रंग येतो म्हणून याला, आणि हिरवं वाटण लावतो म्हणून याला आपण ग्रीन सोया खीमा असं म्हणतो. ज्या वेळेला धाबा स्टाईल करतात त्यावेळेला भरपूर तेल असतं, म्हणजे आपण आता दोन तीन चमचेच वापरलं, ते जवळजवळ अर्धी वाटी तेल एवढ्याला वापरतात. त्यामुळे ते प-, मसाला जो परतायचा प्रकार जो असतो ना तो त्यांचा जास्त चांगला परतला जातो. आपण नेहमी कमी तेलामध्ये परततो, त्यामुळे काय होतं की आपला ह्याचा जो रंग असतो, मसाल्याचा रंग किंवा त्याची चव, याच्यामध्ये थोडासा फरक पडतो. एक तर त्यांची मोठी फ्लेम असते, म्हणजे मोठा गॅस असतो, आणि शिवाय भरपूर तेल, त्यामुळे त्यांचे मसाले अतिशय खमंग असे परतले जातात. तर ह्याचंच उरलेलं पाणी ते मिक्सरमधलं आपण ह्याच्यात घातलंय. ग्रॅन्युल शिजताना थोडंसं मीठ घातलं होतं, आता आणखीन थोडंसं घालूया.
त्याच्यात आपण थोडीशी एक अर्धा चमचा कसुरी मेथी बारीक करून घालूया, त्याने त्याचा चव आणखीन वाढेल. याच्यामध्ये अगदी वेळेवर चांगलं दोन चमचे गरम बटर करून घातलं तरी सुद्धा छान लागतं. आता आपण एक पाववाटी दही घेतले, त्याच्यात थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद आणि एक अर्धा चमचा आणि थोडंसं वरती आपण गरम मसाला घातला आणि तो आपण या मसाल्यात आपल्या या खिम्यामध्ये घालणार आहोत. दह्याने काय होतं की दह्याने त्याला एकजीव किंवा एकसंधपणा येतो, त्यामुळे दही घातलं की त्याची चवही चांगली येते आणि एक मुख्य म्हणजे छान ते मिळून येतं, म्हणून आपण याच्यामध्ये दही घातलं. आणि थोडंसं आपण हळद घातली ना, त्यामुळे तो हिरवा रंग आणखी थोडासा खुलून येतो, त्यामुळे आपण थोडीशी हळद घातली. आता हे मसाला ज्या वेळेला आपण वाटला त्याच वेळेला त्याच्यात वेलदोडे घालावे ला-, घातले जातात, पण आपण घातल्या नव्हते म्हणून मी थोडीशी वेलदोड्याची पूड ह्याच्यात घातली. अगदी अर्धा चिमूट दालचिनीची पूड आणि आता थोडंसं पाणी घालू आणि आपण आपल्या म-, खिम्याला एक तीन चार मिनिटं चांगलं शिजवून घेऊया. या खिम्यामध्ये थोडासा शेपू, म्हणजे शेपू असतो की नाही, तो सुद्धा घालतात बरं का, त्यानेही खूप छान चव येते. पण आम-, आमच्याकडे एवढा शेपू आवडत नाही म्हणून मी आणि घातला नाही आणि आज खरं म्हणजे मिळाला पण नाही मला, पण तो घातला ना तरी सुद्धा छान चव येते. त्याच्यावर आपण झाकण ठेवूयात आणि मध्यम गॅसवर एक चार तीन चार मिनिटं आपण आपला खिमा शिजवून घेऊयात. आता आपण आपला खिमा झाला आहे का बघूयात. अजून थोडंसं याच्यातलं पाणी आटलं पाहिजे, म्हणजे मग तो खिमा चांगला आपला शिजला जाईल. अजून एक दोन तीन मिनिटं लागतील, पण जसं आपल्याला रंग हवा आहे तसाही आलेला, फक्त थोडं पाणी आटलं की झालं आपला खिमा तयार. आता हा मस्त खिमा केला की नाही की छान पाव आणायचे, त्याच्याबरोबर कांदा लिंबू असं दिलं की फुल डिश तयार होते. आणि एखादा पापड भाजला की काय सोने पे सुहागा म्हणतो आपण, तसं होतं. करून ठेवता येतो, सकाळी करून ठेवला तरी चालतो आणि मस्तपैकी गरम करून संध्याकाळी फक्त पाव आणायचे आणि खायचे. पण पाव समजा जर तुम्ही खात नसाल तर पराठे चालतात बरं का. याच्यावर थोडं बटर घातलं की आणखीन याचा स्वाद वाढतो. आहे की नाही अगदी खरं सांगा, मस्त आहे की नाही? आणि मुलं खुश. आता उन्हाळा आहे त्यामुळे उन्हाळ्यामध्ये असं वन डिश मील म्हणून केलं तरी सुद्धा चालतं. तुम्हाला माहिती आहे का, हा ग्रीन सोया खीमा आणि पाव ब्रेकफास्टला सुद्धा खातात आणि छान लागतं, पोटभर असतं. मुख्य म्हणजे एकदा ब्रेकफास्ट पोटभर केला की मग दुपारी फक्त फळं बिळं खाल्ली तरीसुद्धा चालू शकतं. आणि मग रात्री आपलं मस्त घरचं जेवण आहेच. असा हा पौष्टिक परंतु चटकमटक असलेला ग्रीन सोया खीमा नक्की करून बघा आणि मला अभिप्रायामध्ये कळवा. अशा छान छान रेसिपी बघण्याकरता आपल्या अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुमच्या अभिप्रायाची मी वाट बघत असते. धन्यवाद.